हॅलो, मी कोकणातली या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठाचे मोदक. त्यात मी एक ट्रिक सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा, मी दीड वाटी गूळ घेतला आहे आणि दोन वाटी खोबरं आहे. एक नारळाचं खोबरं आहे हे. आता ह्याचं आपण सारण बनवून घेणार आहोत. तर याला खोबऱ्याला पहिलं भाजून घ्यायचं आहे. तो हलकासा गोल्डन कलर आला की त्यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ आणि गुळासोबत ते खोबरं मिक्स करून घेणार आहोत. आता इथे बघा, थोडासा गोल्डन कलर यायला सुरुवात झाली आहे खोबऱ्याला आणि त्यातलं पाणी पण पूर्ण असं सुकलं आहे, त्याच्यामुळे ते ड्राय झालं आहे खोबरं. आता आपण याच्यात घालूया गूळ. पूर्ण गूळ घातला आहे मी, आता दीड वाटी गूळ आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया आणि गूळ असल्यामुळे थोडंसं त्याला गूळ तो शिजल्यावरती मस्त असं ते सारण मिक्स होईल. आता बघा, प्रॉपर असं मिक्स झालं आहे. आता या सारणमध्ये उतरून घेतल्यावर आपण घालणार आहोत दोन ते तीन चमचे वेलची पूड. वेलची पूड घातली की त्याला एक स्मा स्मेल मस्त येतो. आता इथे मम्मी पीठ मळून घेत आहे. पीठ मळताना थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ आहे, जवळपास अर्धा किलो हे पीठ घेतलं आहे. आणि यात ट्रिक म्हणजे यात घालायचं आहे थंड पाणी आणि थोडं थोडं पाणी घालून आपण जसं चपातीचं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. जसं आपण तांदळाचे मोदक करताना गरम पाणी घालतो तसंच यात गरम पाणी घालायचं नाही आहे. जर गरम पाणी घातलं तर ते पीठ शिजतं आणि व्यवस्थित मोदक होत नाहीत. त्याच्यामुळे याच्यामध्ये थंड पाणी घालून हळूहळू हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, आता मम्मीने मस्त असं ते पीठ मळलं आहे. छान असा त्याचा गोळा तयार झाला आहे. याला आता आपण दहा मिनटं दाबून असं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान असं पीठ येतं आणि मोदक आपले सॉफ्ट बनतात. चला तर आता मोदकाला सुरुवात करूया. इथे मम्मीने छोटे छोटे गोळे करून घेतले आहेत. बघा किती सॉफ्ट आहे पीठ. आता मी पात्या बनवण्यासाठी ही वड्याचा साचा वापरणार आहे. याच्यामध्ये गोळा घातला आणि प्रेस केलं की छान असं त्याचं पातं बनतं. बघा, पातळ असं त्याचं पातं बनलं आहे. आता बनवूया आपण मोदक. त्या पात्यामध्ये मध्यभागी असं सारण घालायचं आहे आणि बाजूने त्याला कळ्या करून घ्यायची घ्यायच्या आहेत. या कळ्या आपण नाजूक नाजूक बघा करून घेतोय. खूप छान वाटतं. कळ्यांवरतीच मोदकाची आकृती म्हणजे मोदक हा छान दिसतो. असं त्याला नंतर वरती करून त्याच्यावरती एक असं छोटंसं टोक काढायचं आहे बारीक. बघा, आता इथे मोदक माझा तयार आहे. असेच आपण बाकीचेही मोदक करून घेऊया.
आता माझे सगळे मोदक करून झाले आहेत. आता आपण याला उकडायला ठेवायचं आहे. तर काय करायचं, चाळणीमध्ये एखादं हळदीचं पान घ्यायचं आणि ते नसेल तर थोडंसं तेल आपण त्याला लावायचं आणि असे त्याच्यावरती व्यवस्थित मोदक ठेवून घ्यायचे आहेत. हळदीचं पान घातलं की हळदीचा एक छान सुगंध त्याला येतो आणि मोदक चिट चिटकत नाहीत खाली आणि छान होतात. नसेल तर आपल्याकडे पर्याय म्हणून तेल यूज करायचं. बघा किती छान असे मोदक दिसत आहेत. बाप्पा स्पेशल मोदक आहेत. तर आता गणपती येतोच आहे, आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक अशा प्रकारे बनवू शकतो. याआधी मी माझ्या चॅनलवरती रव्याचे मोदक कसे बनवायचे, तांदळाचे मोदक कसे बनवायचे तेही दाखवले आहेत. तुम्ही त्याही रेसिपी बघू शकता. चला आता माझे मोदक रेडी आहेत, आपण त्याला उकडायला ठेवूया. आता यात बघा मी एक तांब्या पाणी गरम करून घेतलं आहे. आता यात आपण घालूया एक हळदीचं पान, हे सुकलेलं हळदीचं पान आहे आणि त्यात आपण ठेवूया चाळण ज्यात आपण मोदक भरलेले आणि याला झाकण ठेवून आपण दहा ते पंधरा मिनटे वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनटामध्ये हे मोदक छान असे वाफवून येतात. हाय फ्लेमवरती ठेवायचं आहे आणि तुम्हाला म्हणजे बघितल्यावरच ते कळतील की हे मोदक पूर्ण उकडलेले आहेत. चला आता पंधरा मिनिटे झाले आहेत, आपण हे मोदक बघूया. तर इथे बघा छान असे माझे मोदक उकडलेले आहेत. आपण अजून कसं बघू शकतो तर त्यांना हात लावूनही आपण बघू शकतो, ते चिकट लागणार नाहीत, सुटसुटीत असे मोदक लागतील. आता आपण ह्याला काढून घेऊया. तुम्ही पण हे मोदक करून बघा. उकड उकडीचे मोदक हे खूप छान होतात तळण्याच्या मोदकपेक्षा आणि तळणीचे थोडे नंतर कडक होतात, पण उकडीचे एकदम सॉफ्ट राहतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओत.